हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत Lagna nantar hoilach prem याचा 7 फेब्रुवारीचा एपिसोड रिव्ह्यू. आता इकडे सगळी नंदिनी आणि पार्थच्या हळदीची आवराआवर तयारी चालू असते. तेव्हा नंदिनीची आजी बघते, हे बघ नंदिनी उठली आहे ना. तेव्हा शारदा बोलते, हो उठली असेल, रोज सकाळी लवकर उठते. तेव्हा काव्या बोलते, तीच आम्हाला उठवते ग आजी, थांब मी चेक करून येते. तेव्हा मामी बोलते, नको काव्या तू थांब, मी जाते, मी उठवून आणते, मी घेऊन येते तिला. इकडे मानिनी तयारी करत असते आणि विक्रम मानिनीचं कौतुक करत असतो. पिवळ्या रंगात किती छान दिसतेस तू, सोनचाफ्यासारखी, सोनचाफ्याची कळी, फार गोड दिसतेस तू, मला तर आपल्या हळदीचीच आठवण झाली. असे दोघं एकमेकांशी गप्पा मारत असतात. तेव्हा मानिनी बोलते, आता कौतुक करायला तुम्ही दिसताय तरी, नाही तर रोज सकाळी पुरुष मंडळी कुठे निघून जातात कामं करायला आणि संध्याकाळीच उगवतात, आणि मी काय नवऱ्या मुलाची आई एकटीच मिरवत फिरते इथे. विक्रम बोलतो, हे काहीतरीच आरोप करू नको, आम्ही पुरुष मंडळी सकाळी फिरायला जातो काय, शेतात हुंडाळायला नाही जात, गावात आमंत्रण देणं काही सोपी गोष्ट नाही. तेव्हा विक्रम प्रत्येकाला आमंत्रण देताना कोण काय काय करतं या गोष्टी गमती जमती सांगत असतो. तेव्हा विक्रम सांगत असतो, धनंजयाने एक घोळ घालून ठेवला होता, त्याने पत्रिकेवर मोहिते आणि फॅमिली लिहिलं. आणि मग काय, एक गावातले आजोबा बोलले, काय रे बाबा, काय बापसाचं काय आज्या पंजाचं नाव आहे की नाही, काय आभाळातून पडलास की काय? भडकले होते खूप, पण काही नाही, आम्ही माफी मागितली त्यांची. हे असं असतं ग खूप, गावात आमंत्रण करणं म्हणजे टेन्शन असतं फार. तेव्हा मानिनी म्हणते, हो हो, ही माणसं लग्नातही येणार, म्हणून आपल्याला सगळ्या रीतीभाती पाळायला हव्यात. तेव्हा विक्रम बोलतो, हां मग आता आमंत्रण दिलं म्हणजे तीच मंडळी इथे येणार, त्यामुळे सगळं काटेकोरपणे पाळावं लागणारच. दौलत मामा साखरपुड्यात जे भडकलं होतं आठवतंय ना, त्यावेळेस आपलं पण सोयीने झालं होतं ना, गावात नसतं तसं, शहराकडे ठीक आहे. तुम्ही म्हणताय बाहेर टेन्शन असतं, पण घरात काही कमी टेन्शन नाही आहे. तुम्ही म्हणतात ना वसुताई आणि रम्या आली ना, तर रम्या अशी सुराच घेऊन आली होती जसं काही, मला तर इतकं टेन्शन आलं होतं बाबा, रम्या काय करेल सांगता येत नाही. तेव्हा विक्रम बोलतो, हो हो, पण आता सगळं झालं ना, तूच म्हणालीस ना आता त्यांनी काय केलं, त्यामुळे आता सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे, आता पुन्हा ते उगाळत बसू नकोस. अगं आपल्या नंदिनी आणि पार्थचं लग्न अगदी दृष्ट लागावं असंच होणार. तेव्हा विक्रम बोलतो, नवऱ्याकडे लक्षच नाही तुझं, तूच गिफ्ट केलेला हा सदरा घातलाय, कसा दिसतोय? तेव्हा मानिनी बोलते, राजबिंडे दिसतायत तुम्ही. तेव्हा मानिनी बोलते, बाई कुणाची नजर नको लागायला, आणि डोळ्यातली काजळ विक्रमच्या कानाच्या पाठी लावते. इकडे पार्थची हळद सुरू होते. मानिनी पार्थला औक्षण करत असते. जीवा फोटो काढत असतो आणि मानिनी पहिली हळद पार्थला लावते. एक एक करून मंजू आत्या, साक्षी, पिहू आणि वसू आत्या हळद लावते पार्थला. वसू रम्याजवळ येते आणि त्या दोघी एकमेकींकडे बघतात. तेव्हा रम्याला रम्याने जायफळची कॉफी नंदिनीसाठी बनवली होती ते आठवतं आणि ती स्वतःशीच हसते. तेव्हा वसू बोलते, काय गं स्वतःशीच का हसते? तेव्हा रम्या बोलते, आई मला सांग, जर नवरी मुलगी हळदीसाठी आलीच नाही तर काय करतील गं लोकं? तेव्हा वसू बोलते, म्हणजे तेव्हा रम्या बोलते, माझ्या जायफळाने काम केलं आहे. मी तिला काल जायफळ घातलेली कॉफी दिली होती, ती घेऊन ती छान शांत झोपली असेल. इकडे नंदिनी रूममध्ये गाढ झोपली असते आणि मामी तिला उठायला येते, नंदिनी उठ अगं ये उठ. वसू रम्याला बोलते, मला न विचारता तू असले प्रताप का करतेस रम्या? इकडे मामी नंदिनीला उठवत असते, उठ अगं हळद आहे तुझी. तेव्हा नंदिनी डोळे उघडते आणि घाईत उठते आणि बोलते, काय झालं गं मामी? तेव्हा नंदिनी बोलते, मामी किती वाजले? तेव्हा मामी बोलते, अगं 9 वाजले. तेव्हा नंदिनी बोलते, अगं तुम्ही मला कोणी उठवलं का नाही? मी एवढा वेळ नाही झोपत. तेव्हा मामी बोलते, तू शांत हो बाळा, तू पटकन आवरून घे, नवऱ्या मुलाची उष्टी हळद कधी पण येईल बघ. तेव्हा नंदिनी बोलते, मामी कोणी चिडलं नाही ना माझ्यावर? तेव्हा मामी बोलते, आजी चिडल्या आहेत थोडं, पण आम्ही सांभाळून घेऊ, तू पटकन आवर जा. आणि मामी चालल्या जातात. इकडे मानिनी बोलते, चला सगळ्यांनी हळद लावून घ्या हं, पार्थची उष्टी हळद घेऊन जायची नवऱ्या मुलीकडे. तेव्हा रम्या इकडे वसूला बोलते की पार्थची उष्टी हळद मलाच लागणार. रम्या पार्थला हळद लावायला जाते, हळदीमध्ये 2 पत्ते बुडवते आणि त्या पत्त्यांकडे बघतच असते आणि पार्थकडे जाऊन पार्थला हळद लावते. मुद्दामून एका हातातला पत्ता ती खाली सरकवते आणि एका हाताने ती पार्थच्या गालाला हात लावते आणि पार्थच्या गालाला लागलेली हळद आपल्या हातावर काढून घेते आणि त्या हाताकडे बघत बसते. वसू आत्या हे सगळं बघतच असते. रम्या ती हळद घेऊन खूप खुश असते आणि बाजूला जाते आणि हातावरच्या हळदीकडे बघून म्हणते, तुझी उष्टी हळद मलाच लागायला हवी पार्थ, तुला वाटत नसेल पण या हळदीवर माझाच अधिकार आहे. तेव्हा ती हळद गालाला लावणार. तेवढ्यात सावनी तिचा हात पकडते आणि बोलते, काय गं उतावळी नवरी, गुडघ्याला बाशिंग, स्वतःच अशी हळद लावशील तर हळदीला मज्जा कशी येईल? तेव्हा रम्या सावनीकडे बघत असते आणि बोलते, सावनी दिदी, आणि तिच्या गळ्यात पडते. तेव्हा रम्या विचारते, तुझं कशी आहेस तू? तेव्हा सावनी बोलते, मी मस्त आहे एकदम, पण तुझं काय गं? वसू मावशीकडनं मला सगळं कळत असतं. हे काय चाललंय? काय नाटक सुरू केलंयस तू? दिवसभर काय रडत बसते, स्वतःला त्रास करून घेते. एक लक्षात ठेव, प्रेमात स्वतः कधी जखमी व्हायचं नाही, समोरच्यावरती घाव घालायचे. तेव्हा रम्या बोलते, पण त्याने काय होणार? पार्थ मला मिळेल का? माझं सुख मला मिळेल का? तेव्हा सावनी बोलते, तुझं सुख? अगं तुझं सुख तुझ्याच हातात आहे. मला काय वाटतं माहिती का, आपलं सुख आणि आपला आनंद हा आपल्याच मुठीत असतो. अगं आपण दुसऱ्याच्या सुखात आपला आनंद शोधायला जातो आणि मग प्रॉब्लेम होतो. एक लक्षात घे, तुझं पार्थवर प्रेम आहे ना, मग लाचार होऊ नकोस. प्रेमाची भीक कसली मागतेस? मिळव त्याला. तेव्हा रम्या बोलते, पण कसं सावनी दी? तेव्हा सावनी बोलते, ओ गॉड, आता मी सांगू ते पण. पहिले तर या छोट्या गोष्टींकडे जी रम्याने हाताला हळद लावली असते ती बघून सावनी म्हणते, या छोट्या गोष्टींकडे लक्ष देणं बंद कर, छोट्या गोष्टींमध्ये सुख मानणं सोडून दे. तेव्हा रम्या बोलते, म्हणजे? तेव्हा सावनी बोलते, म्हणजे ही पार्थची उष्टी हळद ही लपून छपून तू स्वतःच्या गालाला लावणार आहे, पण तिथे वाजत गाजत अगदी कौतुकाने सगळे त्या नंदिनीला हळद लावणार आहेत. पण समजा जर काही उष्टी हळद नंदिनीपर्यंत पोहोचलीच नाही तर? तेव्हा रम्या बोलते, सावनीदी हे शक्य आहे? तेव्हा सावनी बोलते, अगदी शक्य आहे. म्हणजे समजा पार्थच्या उष्ट्या हळदीचा बाऊल धक्का लागून जर उलटला तर? नाही म्हणजे तुला उष्टी हळद लागो ना लागो, पण त्या नंदिनीला हळद लागता कामा नाही. तेव्हा रम्या बोलते, किती छान आयडिया ही, मला का नाही सुचली आधी? त्यावर सावनी बोलते, सुचायलाच हवी होती ही, त्यासाठी एक ब्रेकअप, डिवॉर्स, लग्न मोडायची गरज नाही. एनिवेज, मी ये तुझ्या पाठीशी, कळलं? इकडे उष्ट्या हळदीचं बाऊल मानिनी उचलते आणि सावनीचं लक्ष त्या बाऊलकडे जातं. तेव्हा मानिनी रम्याला सांगते, ती बघ पार्थची आई उष्टी हळद घेऊन येते. तेव्हा सावनी रम्याला ऑल the best करून बाजूला निघून जाते. मानिनी हळद घेऊन रम्यापासून क्रॉस होते. तेव्हा सावनी आणि रम्या बघतच असतात. तेव्हा सावनी रम्याला खुणवते की जा म्हणून. तेव्हा रम्या इकडे तिकडे बघते आणि हळूहळू मानिनीच्या पाठी जाते. समोरून काव्या येतच असते आणि रम्या मानिनीला चुकून जोरात धक्का देते. तर मानिनीच्या हातातला बाऊल उडतो आणि समोर काव्या कॅच करते आणि सगळी हळद काव्याच्या अंगावर पडते. तेव्हा काव्या, रम्या, मानिनी सगळे शॉक होतात. तेव्हा मानिनी काव्याकडे बघते, काव्या मानिनीकडे बघते. मानिनी बोलते thank you Kavya आणि पाठीमागे बघते आणि बोलते, रम्या लक्ष कुठे आहे तुझं? उष्टी हळद होती ती, आता हा बाऊल तिने पकडला म्हणून. तेव्हा रम्या बोलते, सॉरी मामी, मी ते ना साडी अडकली माझी आणि तोल गेला. तेव्हा मानिनी बोलते, लक्ष दे ग रम्या. मानिनी काव्याकडे बघते आणि तिच्या हातातून तो बाऊल घेते. तेव्हा मानिनी बाऊल घेऊन गेल्यावर, मानिनी निघून गेल्यावर काव्या आपल्या गालाला हाताजवळ बघते हळद लागलेली आणि गालाच्या हळदीला हात लावते. इकडे नंदिनी हळदीसाठी तयार होऊन येते. काव्या आणि आरू गुलाबाच्या कळी या गाण्यावर डान्स करत असतात आणि काव्या, आरू, तिच्या मामाच्या मुली मस्त हळद एन्जॉय करत असतात. तेव्हा नंदिनीला पार्थ दिसतो. पार्थ नंदिनीजवळ येतं आणि आजूबाजूला कोणीच नाही, ते दोघंच असतात. पार्थ आपल्या हाताची हळद नंदिनीच्या हाताला लावतो आणि आपल्या गालांची हळद नंदिनीच्या गालांना लावतो. तेव्हा नंदिनी लाजते. तेवढ्यात नंदिनीला काव्या हात लावते आणि तिला गोंधळायला होतं आणि ती लगेच बघते की पार्थ कुठे गेला. काव्या मग नंदिनी उठवून हळदीसाठी नाचायला बोलवते. तेव्हा नंदिनीच्या अवतीभोवती सगळे फॅमिलीवाले नाचत असतात. काव्या तिच्या गालाला हात लावते आणि पटकन ते गाल धुण्यासाठी निघून जाते आणि तिथेच एपिसोड संपतो.